T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या सरकारच्या गेल्या नऊ वर्षातील उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, आधार अपडेट, शहरी गरीब योजना, गरीब कल्याण अन्न सुरक्षा योजना, पोस्ट ऑफिस अशा योजनांचे टेबल योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी स्टॉल लावण्यात आले. तसेच विकसित भारताचा संकल्प फुरसुंगी येथे करण्यात आला. यावेळी कॉर्डिनेटर मोहोळताई दळवी, भाजप जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय आप्पा कामठे, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष केशव तात्या कामठे, मध्य हवेली अध्यक्ष संदीप हरपळे, जिल्हा कार्यकारी सदस्य उत्तम शेठ कांबळे, मध्य हवेली उपाध्यक्ष संदीप परदेशी, मध्य हवेली युवा मोर्चा उपाध्यक्ष सागर शेठ खुटवड, किसान मोर्चा हवेली युवा मोर्चा हवेली सरचिटणीस अभिजित हरपळे, फुरसुंगी अध्यक्ष राहुल हरपळे, युवा नेते निलेश पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य आबासाहेब पवार, सचिन शेठ कांबळे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
शपथ घेतोय. सर्वांनी आपला उजवा हात पुढे करायचा आहे. हमारा संकल्प विकसित भारत. आम्ही संकल्प करतो की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित आणि आत्मनिर्भर राष्ट्र बनविणे, वसाहतवादी मानसिकतेची गुलामगिरी तोडणे, आपल्या वार वारशाचा प्रचार करून साजरा करणे, एकता मजबूत करणे आणि जे देशाचे रक्षण करतात त्यांचा आदर करणे, नागरिकांची कर्तव्य पार पाडणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.